तर आता मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी माफी मागावी असं खासदार संजय राऊत यांनी म्हटलंय. दिशा सालियान प्रकरणावरती प्रतिक्रिया देताना त्यांनी हे वक्तव्य केलंय. तर या प्रकरणावर रोहित पवार आणि नाना पटोले यांनी सुद्धा प्रतिक्रिया दिलेल्या आहेत. या तीनही प्रतिक्रिया पाहूयात.
हे पोलीस तर आमचे नाहीत, ही SIT आमचे नाही, आपणच ती स्थापन केली होती. आदित्य ठाकरे हे शिवसेनेचे युवा नेते आहेत, मंत्री म्हणून, नेते म्हणून उत्तम काम करतात. त्यांचं नेतृत्व खच्ची करण्यासाठी या सगळं षडयंत्र रचलं गेलं, त्यांना बदनाम करण्यात आलं. शेवटी सत्य समोर येत आहे.
काही भाजपचे नेते, मंत्री, शिंदे साहेबांच्या पक्षाचे नेते, मंत्री सातत्याने आदित्य ठाकरेंच्या विरोधात दिशा सालियन प्रकरणावर त्या ठिकाणी बोलत होते, खालच्या पातळीवर जाऊन बोलत होते. आता त्यांच्याकडे दोन संधी आहेत. एक, आदित्य ठाकरेजी तुम्ही माफी मागावी की तुम्ही चुकीची माहिती देत होता लोकांना, लोकांची सुद्धा माफी त्या ठिकाणी मागावी, नाहीतर मग सरकारने यांच्यावर कुठेतरी कारवाई करावी की हे गेले अनेक वर्ष इलेक्शनसाठी तिथं खोटं बोलत होते.
कुठल्याही राजकीय पक्षाच्या यांच्या विरोधात असलेल्या राजकीय पक्षाच्या त्या नेत्यांवर या पद्धतीच्या खोटे आरोप लावून त्याला बदनाम करायचं, पर्यायाने त्याच्या पक्षाला आणि त्याच्या विचाराला बदनाम करायचं, हे बीजेपीचं काम आहे. आदित्य ठाकरे प्रकरणामध्ये ठाकरे परिवाराला जे बदनाम करण्याचं काम भाजपने केलं होतं ते कसं खोटं होतं, राजीव गांधीला जे खोटे आरोप केले होते कसं खोटं होतं, हेच आता त्याच्यातून स्पष्ट झालेलं आहे. आणि म्हणून भाजप हा खोटारडा पक्ष आहे हे त्याच्यातून सिद्ध झालेलं आहे.